आपल्या प्राथमिक शाळेत बाजार भरवण्याचा उद्देश काय आहे, ह्यातून काय मुलांना शिकायला मिळतंय ते सांगा.
मुलं रोजचा अभ्यास करतातच, परंतु गणितातले जे व्यवहार ज्ञान आहे त्या व्यवहार ज्ञानाचे रोजच्या उपयोजन त्यांनी करावं. रोजच्या जे व्यवहार ज्ञान असतं त्याची आणि गणिताची सांगड घालण्याचा प्रयत्न या बाजाराच्या उद्देशातून केलेला आहे. त्याचप्रमाणे खेळत खेळत आणि हसत हसत गणित शिकावा, मुलांना व्यवहार ज्ञान चांगल्या प्रकारे यावा यासाठी या बाजाराचा
बाजार घेतल्यानंतर काय फरक पडतो का मुलांना शिक्षणामध्ये?
निश्चितच कळतो की जे आपण 1 किलो, अर्धा किलो, पाव किलो जे रोजच्या ह्याच्यामध्ये फक्त न दाखवता मुलं जेव्हा प्रत्यक्षात त्याचा ही वापर करतात तेव्हा मुलांच्यामध्ये निश्चितच फरक होतो.
पालक म्हणून आपल्याला काय वाटतंय बाजार भरवला त्याबद्दल?
जे आहे बाजार भरवला आहे ते मुलांना व्यावहारिक ज्ञान मिळावं आणि त्याचा लाभ म्हणजे मुलांना सगळ्यात गणितात मॅडमनं सांगितलं तसं गणितात जे व्यावहारिक ज्ञान आहे म्हणा, बाहेरची जी कुठल्या माणसांची व्यवहार, माणसाचं कसं बोलणं, हे सर्व ह्याच्यामध्ये खुश.
आपल्याला काय वाटतंय की बाजारात मुलांना?
मुलांना बाजारामुळे कसं आहे, व्यावहारिक ज्ञान मिळतं आणि त्यांचा म्हणजे कॉन्फिडन्स वाढला जातो.
हम्म, हम्म.